बऱ्याचदा गरिबीपुढे काही लोक हतबल होतात आणि निराशेच्या गर्दीत वाहून जातात, परंतु आत्मविश्वास, जिद्द, चिकाटी या जोरावर काही लोक यशाचं उंच शिखर गाठतात. खरं तर आज मी ज्या दुकानामध्ये आहे, या दुकानाचा मालक एक युवा आहे, ज्याने आपल्या आयुष्यात अगदी कमी वेळात अतिशय उंच शिखर गाठलं. एका खेड्यात राहणारा हा माणूस आज एका शहरामध्ये एका मोठ्या दुकानाचा मालक आहे. आपल्यासोबत आहेत वैभव भालतडक. वैभव भालतडक हे एक तरुण आहेत, माझे मित्र आहेत आणि आज मी त्यांच्या दुकानात आहे. खरं तर नोकरीच्या मागे न धावता स्वतःचा व्यवसाय उभारला आणि आज त्या व्यवसायामध्ये ते चांगली उंच भरारी घेत आहेत. वैभव भाऊ, तुम्ही एक सांगा, शिक्षण, कॉलेज हे सोडून आपण नोकरीच्या मागे न लागता आपण हा व्यवसाय का निवडला?
सर, नोकरी हा विषय असा आहे की आपल्याला फक्त 15 ते 20 हजारच पेमेंट देऊ शकतो. धंदा हा धंदाच असतो. धंदा हा एक असा व्यवसाय आहे की आपण याच्यामध्ये कितीही कमवले, नोकरीवाला अटकून राहतो 18 हजारामध्ये. समजा आता 11 ते 5 म्हणा की 5 ते 11 म्हणा, असं काहीतरी टायमिंग असते त्याचा. धंद्यावाल्याचा कोणताच टायमिंग नसतो. धंद्यावाला असा आहे की तो कोणतीही गोष्ट साकार करू शकतो. आता नोकरीवाला 18,000 जर पेमेंट असलं तर वर्षाला किती कमवू शकतो? आणि धंदा हा असा विषय आहे की महिन्याला तेवढे पैसे कमवून देऊ शकतो.
बरोबर आहे. खरं तर वैभव भाऊ, आपण नोकरीच्या मागे आपण गेले नाहीत, कारण नोकरीमध्ये माणूस अडकून पडतो, त्याला अनेक बंधनं असतात, परंतु स्वतंत्र व्यवसाय हा आपला स्वतंत्र असतो. जेवढे आपण मेहनत कराल तेवढं आपल्याला बेनिफिट असते. वैभव भाऊ, आपलं शिक्षण कुठपर्यंत झालं?
12वी पास.
12वी पास. त्यानंतर पुढचं शिक्षण?
नाही, केलंच नाही.
आपलं गाव?
हिंगणा मानकर.
हिंगणा मानकर. आपलं प्राथमिक शिक्षण कुठं झालं?
जिल्हा परिषद पहिली ते चौथी फक्त हिंगणा मानकरला झालं आणि पाचवी ते दहावी आपला मानेगाव, आदर्श विद्यालय मानेगाव.
मानेगाव. बरं बरं
आणि 11वी 12वी शिवाजी हायस्कूल मोताळा.
बरं बरं खरं तर आज आपण पाहतो समाजामध्ये अनेक मुलं नोकरीच्या शोधात भटकंती करत असतात आणि त्यामध्ये त्यांचं अख्खं आयुष्य, त्यांचं वय निघून जाते. वैभव, तुम्ही आम्हाला हे सांगा की आपल्याला ह्या व्यवसाय करण्याची प्रेरणा आपल्याला कुठून मिळाली?
ज्यावेळेस मी 10वी सोडली त्यानंतर मी यश प्लायवूडवरती काही दिवस कामाला होतो. कामाला राहून काही दिवस म्हणजे 4-4.5 वर्ष तिथं काम केलं. 4-4.5 वर्ष तिथं काम करून स्वतः मिस्त्रीच्या हाताखाली कामाला राहिलो.
बरं.
आणि त्याच्यानंतर दुकान खोललं.
बरं. खरं तर वैभव भाऊ, आपण हे जे या ठिकाणी दुकान थाटलं, किती दिवस झाले, किती वर्ष झाले आपल्याला हे दुकान थाटून या ठिकाणी टाकून?
3 वर्ष.
3 वर्ष. त्या 3 वर्षामध्ये आपला एखादा अनुभव की आपल्याला कसा अनुभव आला या ठिकाणी? कारण आपण एका ग्रामीण भागातून आहात आणि एका शहरामध्ये आज आपले मोठं दुकान आहे. म्हणजे आपल्या गिऱ्हाईकांसोबत आपलं वागणं, बोलणं, असा कुठला अनुभव आपला?
सर, अनुभव एकच की पहिले आपण दुसऱ्याच्या हाताखाली कामाला होतो.
बरं, बरं.
आता सध्याची स्थिती अशी आहे की आपल्याजवळ 4 ते 5 मिस्त्री कामाला असतात.
क्या बात है. म्हणजे पहा, त्यांनी स्वतःचं दुकान तर टाकलंच, सोबतच 4 ते 5 तरुणांना त्यांच्या इथं त्यांच्या कामाला, त्यांच्या हाताला कामही मिळालं, त्यांचा घरप्रपंच या ठिकाणी व्यवस्थित सुरू झाला. आपलं हे दुकान प्लायवूडचं आहे, बरोबर आहे? आणि इथं डेलीचे कस्टमर येतात.
डेलीचे कस्टमर.
म्हणजे पहा, डेलीचा इन्कम सोर्स या ठिकाणी आहे आणि आपण नोकरीच्या मागे लागतो. खरंच वैभव भाऊ, तुम्ही आम्हाला एक सांगा की आजच्या तरुण पिढीला आपण कुठला संदेश द्याल?
माझं एकच म्हणणं आहे, शिक्षणाकडे तर लक्ष जरूर द्या, पण तेवढंच लक्ष धंद्यामध्येही द्या. आई बाबा जे काही काम करत असतील, शेती म्हणा की धंदा म्हणा, तिकडेही लक्ष द्या आणि शिक्षणात पण लक्ष द्या. दोन्हीकडे, दोन्ही जर आपल्याकडे असलं तर आई बाबाला खाली पाहायची गरज पडत नाही.
फार त्यांनी तरुणांना सुंदर असा संदेश दिलेला आहे. कारण आपण आपल्या स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या पायावर उभं जर राहिलो तर आपण आपल्या आईवडिलांना चांगला भक्कम असा आधारी आपण बनू शकतो. आणि आपण नीतिमत्तेनं आपला धंदा चालवला तर आपल्या धंद्यामध्ये आपल्याला बरकती चांगली असते. तर वैभव भाऊ, आज तुम्हाला भेटून आम्हाला फार आनंद झाला. आपल्यासारखे अनेक तरुण अशा वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांनी यावं, स्वतःचा व्यवसाय उभारावा आणि आपलं जीवन सुखकर आणि समृद्ध बनवावं. धन्यवाद.